मोठा प्रहार केला तर चेंडूवर सिंगल अर्जित होईल. दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या स्थिरावली पंधरा धावा, येणारे सहा चेंडू आणि अजूनही दहा धावांची आवश्यकता. सहा चेंडू दहा धावांचं लक्ष. सहा चेंडू दहा धावांची आवश्यकता. गोलंदाजी एंडकडून तिसरा गोलंदाज महत्वाचा निर्णायक षटक.
इन्स्टाला बघ फक्त लाईव्ह.
स्लॉग ओव्हर, डेथ ओव्हर ज्याला मराठीमध्ये आपण पाहिलं तर हाणामारीचं षटक म्हटलं जातं. आणि या हाणामारीच्या षटकामध्ये कोणता गोलंदाज येतोय या दहा धावा वाचवण्यासाठी हे देखील पाहणं औत्सुक्याचं आहे. मैदानाच्या आतमध्ये वेगवान गोलंदाज, तेज तर्रार रफ्तार का सौदागर म्हटला जाणारा खेळाडू, स्टार ऑफ लक्ष्मीवाडी मयुरेश चिवडावकर उपस्थित झालेले आहे.
काय लिंक टाकलं, काय टाकलं लिंक?
सहर्ष स्वागत आहे मयुरेश.
चल मी डायरेक्ट ग्रुपला टाकते माका दी. हम्म, चल टाकते ग्रुपला.
लाईव्ह लाईव्ह मध्ये जा, लाईव्ह.
नाही मध्ये कसं का
गोलंदाजी कडून महेश गावकर यावेळेला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न प्रयत्न फसलाय. फसलेला प्रयत्न मात्र
आडवा करणार स्क्रीन.
हे उपयोग काय नाही
निश्चितच माघारी परतावं लागेल ते अर्थातच सौरभ राऊळला. सौरभ राऊळ नामक फलंदाज माघारी परततोय.
बघ काय बघ.
त्याच्या जागेवर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय कौस्तुभ कुडतरकर.
करतोय. चल
कौस्तुभच्या बॅटमध्ये देखील तेवढी क्षमता आहे, गुणवत्ता आहे आणि आज मात्र बॅटमधली गुणवत्ता आणि क्षमता आज सिद्ध करावी लागेल, कारण विजयाचं लक्ष आहे
मी टाकू, शेअर करू खंयसून शेअर करतलो?
दिसता बरोबर दिसता. आता
पाच चेंडू आणि
होय त्या बरोबर ते बरोबर ते
काय दिसता तुझ्याकडे?
दहा धावा.
शेअर करू खंयसून.
पाच चेंडू दहा धावांचं लक्ष आपण पाहतोय. यावेळेला मात्र चांगलं क्षेत्ररक्षण गुणेश अडकरच्या माध्यमातून चेंडू निसटतोय जरूर. जर आपण पाहिलं मैदानावर तर एक धाव त्या ठिकाणी सुरेख रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळते. कौस्तुभ आपल्याला पाहायला मिळतोय, अति वेगाने धावलाय, त्याच्या मानाने खूप वेगाने धावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. महेश पुन्हा एकदा चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावर. पंचांचा निर्णय, दोन धावांचा इशारा येतोय. आपण पाहिलं तर थोडंसं डीपी थोडंसं कठीण होतं. चौकार आहे की दुहेरी धाव आहे. आता त्या ठिकाणी आपण पाहिलं मैदानावर तर
तीन सहा.
तीन चेंडू सात धावांची गरज.
बॉक्सात टाक मरे, परत गाव होईल. ते बॉक्सात ट्रॉफीच्या पाठी.
श्रीधर यावेळेला मात्र चांगला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, रनआउटची संधी आहे. यावेळेला पोचणं मात्र थोडंसं कठीण म्हणावं लागेल ते अर्थातच कौस्तुभला.
काय करू? काय होया? आम्ही चालू करतो.
दोन चेंडू अजूनही शिल्लक आणि सात धावांची गरज आहे मैदानावर. सात धावा या महत्वाच्या आहेत आणि सात धावा कशा पद्धतीने पूर्ण केल्या जातात हे देखील पाहणं उत्सुक्याचं. प्रयत्न होता गुणेश अडकरचा, आपण पाहतोय मैदानावर. आणि त्यानंतर प्रश्न पडलाय सगळ्या सहा खेळाडूंना की गुणेशला करायचं काय होतं. एक धाव त्या ठिकाणी होती, त्या ठिकाणी चार धावा द्यायच्या होत्या का, हा प्रश्न आहे. मात्र त्या ठिकाणी बॅकअप देतोय तो शुभम तोडणकर. शुभम तोडणकर एक देखील एक दर्जेदार क्षेत्ररक्षक आहे, त्यामुळे चेंडू निसटणं थोडंसं कठीण आहे. श्रीधर पुन्हा एकदा छोटा चेंडू, मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न.
असं काय दिसता यार?
किरण कायसला थोडासा खाली घेऊन आलाय, मात्र आपण पाहिलं चेंडू थोडासा खाली येणं गरजेचं होतं.
आणि फलंदाज बाद होतोय, तरी देखील आपल्याला एक तगडी लढत पाहायला मिळाली ती अर्थातच एस के भैरववाडी कुडाळ आणि अक्षय स्पोर्ट्सच्या माध्यमातून विजय होतोय अक्षय स्पोर्ट्स मालवण. तर त्या ठिकाणी एस के भैरववाडी कुडाळ संघ आपण या स्पर्धेत सहभागी झाला त्याबद्दल सिद्धिविनायक स्पोर्ट्स पिंगुळीच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. यानंतर होणारा सामना असेल एनबी स्पोर्ट्स मालवण विपक्ष
तुझा मोबाईल आडवो कर मरे, आडवो कर तुझा मोतलो
वेदश्री आर्य स्पोर्ट्स. नाणेफेक जिंकतोय वेदश्री आर्य स्पोर्ट्स. आपला निर्णय कळवा भाऊ तवटे आणि लगेच मैदानाचा ताबा घ्या.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
तर विनंती असेल
गर्दीत माझं तो
राकेश शिंदे, जर आपण जवळपास असाल तर आपण कृपया करून व्यासपीठाकडे संपर्क साधायचा आहे. राकेश शिंदे, जपान सेवन संघ मालक सन्माननीय आदरणीय वैभव वर्धम साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे वैभव वर्धम. राकेश शिंदे, आपण जर जवळपास असाल तर कृपया करून आपण व्यासपीठाकडे संपर्क साधायचा आहे. जपान सेवन पावशी आणि बकासूर सेवन आपण टॉस साठी यायचं आहे. जपान सेवन पावशी आणि बकासूर सेवन आपण टॉस साठी आपल्याला विनंती आहे. जपान सेवन पावशी आणि बकासूर सेवन टॉस साठी या टॉस बॉक्स कडे आपल्याला विनंती आहे. आणि युवराज गावकर यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. युवराज गावकर जपान सेवन पावशी विपक्ष बकासूर सेवन आपण टॉस साठी या आणि विनंती करतोय देवा सावंत आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. मायक्रोफोनवर बदल होतोय, देवा सावंत येत आहेत. या सामन्याचं धावतं समालोचन आपल्या समेत सादर करण्यासाठी.
सुरुवात होते षटकाला. पहिल्या चेंडूवर एक धाव मिळते. एका धावेने संघाचा खाता खोलताय. एक चेंडू एक धाव. पहिल्या षटकातील दुसरा चेंडू गोलंदाज.
भाऊ तवटे, दोन चेंडू दोन धावा. सुंदर अशी सुरुवात संघासाठी करतोय. पहिल्या राऊंडच्या पहिल्या फेरीचे हे सामने चालू आहेत. राहुल मेस्त्री तिसरा चेंडू. पंचांनी आपला निर्णय घोषित करायचा आहे. पंचांनी नक्कीच स्क्वेअर घोषित केलेला आहे. चालू असलेला सामना Vedashree Arya sports versus N V sports Malvan. आणि आता झालेल्या टॉसमध्ये जपान सेवन पावसी वर्सेस बकासूर सेवन मध्ये बकासूर सेवनने टॉस जिंकलेला आहे. पुढचा चेंडू पहिल्या षटकातील, पुन्हा एकदा लेग स्पिन, एक धाव. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली आहे पाच. तीन चेंडू आणि पाच धाव. डावखुऱ्या हाताचा फलंदाज आता स्ट्राईकवर येतोय. पाहूया पहिला चेंडू या सामन्यातील खेळेल. फिल्डिंगमध्ये थोडासा बदल दिसतोय. चौथा चेंडू पहिल्या षटकातील, धावसंख्या झाली आहे पाच आणि पुन्हा एकदा स्क्वेअर. धावसंख्या झाली सहा, तीन चेंडू आणि सहा धावा. पंचांनी इथे नो घोषित केलेला आहे, म्हणजे अजून दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या झाली आहे आठ, तीन चेंडू आठ धावा. अतिशय खराब अशी गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये. फलंदाज मात्र नक्कीच त्याचा फायदा उचलतायत आणि एक धाव. चार चेंडू आणि नऊ धावा. अजूनही पहिल्या षटकातील शेवटचे दोन चेंडूंचा खेळ शिल्लक. एक धाव. धावसंख्या झाली आहे दहा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू. एक मोठ्या फटक्याची अपेक्षा असेल, पाहूया प्रेक्षकांना. फलंदाज काय करतोय. एकच धाव. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते अकरा. सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. एन व्ही स्पोर्ट मालवण संघाची एक पहिल्या षटकामध्ये सुंदर सुरुवात. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते अकरा. दुसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज. सुंदर असं क्षेत्ररक्षण. ब्रेक घेतात, एक दोन मिनिटाचा विश्रांती असेल.
ए नागेश नागेश ए नागेश
यानंतरचा होणारा सामना असेल जपान सन पायसी पावशी वर्सेस बकासूर सेवन. बकासूर सेवनने नाणेफेक जिंकलेली आहे. नक्कीच ते ह्या सामना झाल्यानंतर निर्णय देतील.
असं ना मला
जरूरत असल्यास ॲम्ब्युलन्स आपण बोलवू शकतो.
योग पाच मिनिटं लागतील फक्त.
पुन्हा एकदा सुंदर अशा फटक्यानंतर क्षेत्ररक्षण थोडासा बदल होतोय. एक चेंडू निर्धाव होतोय दुसऱ्या षटकातील आणि पंचांनी इथे नो घोषित केलेला आहे. दोन धावा मिळत आहेत, अतिरिक्त अशा दोन धावा. धावसंख्या झाली आहे तेरा. एक चेंडू आणि तेरा धावा. लक्ष्मीचा बॉल चौदा धावा होत आहेत, दोन चेंडू चौदा धावा. दुसऱ्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन येतोय गोलंदाज साहिल. सुंदर असा फटका आणि इथे मात्र चार धावा. मगाशा शॉटचा हा परिणाम आता दिसतोय, चौकारामध्ये परिवर्तन होत आहे. फलंदाजाने सुंदर पुढे येऊन मारलेला फटका चार धावांसाठी.
नेटवर्क तुका माझा
नो.
बोलत नाही.
धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली आहे वीस. आता मात्र डावखुऱ्या हाताचा फलंदाज स्ट्राईकवर. तीन चेंडू म्हणजे नऊ चेंडूंचा खेळ समाप्त होतोय आणि नऊ चेंडूंमध्ये वीस धावा झालेल्या आहेत. म्हणजे सरासरी जर आपण बघतोय तर अठरा चेंडूमध्ये चाळीस धावा नक्कीच करू शकते पहिल्या इनिंगमध्ये.
हॅलो,
धावसंख्या झाली आहे एकवीस.
हा बोला.
चार चेंडू आणि एकवीस धावा.
पिंगुळी तिट्यावर आहे.
षटकातील शेवटचे दोन चेंडू
येतलो बारा वाजेपर्यंत.
आणि मात्र निर्धाव जातोय. पाच चेंडू एकवीस धावा. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू साहिल यांचा
गाडी आणून ठेवतो आणि चावी ह्याच्यात ठेवलं गव्हाच्या बालडीत.
काय रे
आणि पंच इथे स्क्वेअर घोषित करतायत. धावसंख्या झाली आहे बावीस. अकरा चेंडू आणि बावीस धावा. पुन्हा एकदा पंचांनी नऊ घोषित केलेला आहे, दोन धावा मिळत आहेत. अकरा चेंडू आणि चोवीस धावा. दुसरं षटक महागडं असं षटक, पहिलं आणि दुसरं. म्हणजे पुन्हा एकदा फटका चुकतोय, निर्धाव. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते चोवीस. बारा चेंडू आणि चोवीस धावा झालेल्या आहेत. आणि आता मात्र शेवटचं षटक, हाणामारीचं षटक आता येत आहे पहिल्या इनिंगचं. नक्कीच एक मोठी धावसंख्या आहे मालवण संघ मिळवेल.
बॉलर बघ.
दिसता काय बघ जरा, माका रेंज नाही इकडे.
आणि गोलंदाज येतोय
जिओ हा.
कुंदन.
जिओक रेंज नाही हा.
कमी आहे
हा तुका तुझ्याकडे कुठं असेल ना
कसला
लाईव्ह दिसता काय बघ ना.
नोट केलेला आहे डायलॉग, मंडळाने जमा करून घेतलेला आहे आपल्या खात्यात
कसं काय दिसता मग कळत नाही तुमच्याकडे.
आणि मात्र पंचांनी वाईट घोषित केलेला आहे. पहिला चेंडू सुंदर चेंडू, एक धाव मिळते. सव्वीस धावा झालेल्या आहेत. तेरा चेंडू आणि सव्वीस धावा. पुढचा चेंडू एकच धाव. दोन चेंडूंमध्ये फक्त तीन धावा दिलेल्या आहेत. सुंदर अशी गोलंदाजी गोलंदाजाकडून. दोन चेंडूमध्ये फक्त तीनच धावा दिलेल्या आहेत.
आणि मात्र वाईट. म्हणजे एकंदरीत तिसऱ्या षटकातील दोन चेंडूंमध्ये चार धावा अजून जमवत आहेत फलंदाज. पाहूया अजून एक चार चेंडूचा खेळ शिल्लक असेल पहिल्या इनिंगचा. आणि निर्धाव. <laughs> गोलंदाजी करावी तर अशी स्लो गोलंदाजी आणि फलंदाज काही समजू शकत नाही. आता मात्र पाहूया पुढचा चेंडूवर फलंदाज पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र पंचांनी निर्णय घोषित करायचा आहे. पंचांनी निर्धाव चेंडू घोषित केलेला आहे. चार चेंडू झालेले, सलग दोन चेंडू निर्धाव होत आहेत. सुंदर गोलंदाजी आणि मात्र षटकार. फलंदाज जर पुढे येऊन आला नसता तर नक्कीच हा षटकार गेला नसता, निर्धाव चेंडू गेला असता. पुढे गेला म्हणजे फलंदाजी चुकी आहे. शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातील आणि एकच धाव. एकूण धावसंख्या जमतोय मालवण संघाची पस्तीस, जिंकण्यासाठी छत्तीस धावांची गरज.
आलं तुमचं कोणाकच नेटवर्क
यानंतरचा सामना जपान सेवन पावसी वर्सेस बकासूर सेवन. पहिल्या इनिंग पहिल्या इनिंगचा शेवटचा सामना असेल. त्यानंतर आपण सेकंड इनिंगला सुरुवात करू, सेकंड राऊंडला सुरुवात करू.
दिसा नेटवर्कच नाही. नंतर दिसतं माझ्याकडे लाईव्ह आहे ना, रेंजमध्ये गेले की तुमका नंतर दिसतले ते. तिकडे नेटवर्क वायफाय नाही कोणाचं व्हायचं, नेटवर्कवाला सिमच नाही कोणाकडे.
असले आम्ही हडे खरं, आम्ही खाली जाऊ.
तुमचा नाही हा.
हॅलो, धन्यवाद देवा सावंत.
चला
अठरा चेंडू मैदानावरती विजयासाठी
परत टाकली मी.
छत्तीस धावांची आवश्यकता. मालवण संघ मैदानावरती पाहायला भेटतोय. सुंदर गोलंदाजी, सुरुवात तर सुंदर झाली. मेडन चेंडूने सुरुवात केली विघ्नेशने. भाऊ स्ट्राईकला, मोठा फटका बांधण्याचा प्रयत्न, यावेळी देखील व्हॉलीबॉल खेळण्याचा प्रयत्न आणि त्यामध्ये देखील विकेट.
बसा.
मैदानाच्या दिशेने अजून एक धाव, धावसंख्या झाली दोन धाव, एक धावा. सुंदर क्षेत्ररक्षक मेडन चेंडू.
चार बोले.
चार चेंडूचा खेळ समाप्त, एक धाव. पाच चेंडूचा खेळ समाप्त होतोय. मैदानावरती धावसंख्या होती ती एकेरी धाव,
रेंज आहे तुला? रेंज आहे बघ जरा ओपन कर.
दोन धावा.
मला जरा ह्या रे हॉटस्पॉट वायफाय रे जरा.
कोण टाकले ग्रुपला? नाही रे, मी टाकले.
मैदानावरती विकेट.
खंय टाकले ग्रुपला?
सगळ्यांची इच्छा असा कुंदन मैदानावरती येऊचो आणि कुंदनाने एकात दोन षटकार सुद्धा मारायचे.
मी टाकलंय. खंय टाकलं नाही दिसणार. मीच टाकले.
मात्र कुंदन हो असो बॅट्समन असा दोन बॉलात बारा रन्स आणि एका बॉलात सहा रन्स असताना
नाही दिसणार ते कोणाक. माका मेसेज दिलो. मीच टाकलंय ती.
तुमचं काय काय कार्ड कुठचं
कुंदन येता बॅट घेऊन. आणि जेव्हा कुंदन येता तेव्हा त्याच्या खांद्यावर गदा असता.
बघ आहे काय बघ.
हो, रेंज आहे मला.
वायफाय रे.
त्याका माहिती असा एका चेंडूत सहा असताना दोन चेंडूत बारा धावा असताना फक्त दोन षटकार मारायचे, सामना जिंकायचो
मी माका हे तू माका टाक मासग्या. तेका टाक कोणाक तरी. मी लिंक दे.
तेकाच तेकाच
हो इशारो. तोपर्यंत हे सगळे खेळाडू
नाही मा
ओपन ठेवू नका.
अठरा बॉल खेळून जातात. त्याच्यामुळे
काय नाव काय हॉटस्पॉटचं?
याक काहीतरी सांग.
विवो विवो वी विवोचा विवोचा आहे तो बघ.
एक चेंडू तीन धावा,
नाही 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 नाही, पुढे खाली वर घे, वर घे, वर घे. हा इथं बघ.
दोन चेंडू
दिव्यांक चोवीस पंधरा. पहिला कॅपिटल आहे.
चार धावा.
D I V Y D I V Y V Y
गुरु मैदानावरती
V Y Y A N K चोवीस पंधरा.
एक धाव, एकरी धाव्यान सांघिक धावसंख्या होते मैदानाच्या दिशेने पाच धावा, एकतीस धावांची आवश्यकता.
हे त्याच्याकडून घे. तुझ्या मोबाईल घे ना, ग्रुपवर टाक.
विजयासाठी एकतीस धावांची गरज.
हम्म, आता सुरू झालं यूट्यूब ओपन.
अजून एक धाव, धावसंख्या होते सहा धावा.
ग्रुपवर टाक ती पटकन.
कुंदनच्या मनातल्या मनात चालत असताना एक कोणतरी आउट होतो आणि दोन ते तीन बॉल तरी खेळा गावाचे.
आता नेटवर्कमध्ये आहे. सर्च मार
जसे जसे बॉल होतात तसे तसे कुंदनचे
काय टाकू?
कल्पेश मस्के.
हृदयाचे ठोके वाढत चाललेले असत. ब्लड प्रेशर सुद्धा वाढता थोडस. कुंदन सात चेंडूंचा खेळ बाकी असा. ह्या चेंडूवरती आउट झालो तर कुंदन जातो नॉन स्ट्राईक यांच्या दिशेने. कुंदन सहा चेंडूंचा बाकी खेळ बाकी. कुंदन
हा गणपे.
होय होय होय.
हा
नाही नाही, तो नाही तो नाही.
कुंदन सहा चेंडूंचा खेळ बाकी असा.
M A S A
bowling तर टाकलं, त्यामुळे पुढच्या फेरीत सुद्धा उद्या सुद्धा खेळा
एम एस ए
A
गावाचा नाही. आता चान्स असा कुंदनाक पाच चेंडूंचा खेळ बाकी.
A
सगळ्यांची इच्छा कुंदन येवचो आणि पाच बॉलात पाच षटकार सुद्धा मारायचे.
बरोबर ना?
पाच चेंडू तीस धावांची गरज कुंदन संघासाठी.
हा मग.
चॅनल ओपन कर.
लाईव्हवर जा खाली.
हा
अरे चॅनल ओपन कर मध्ये.
पाच चेंडू तीस धावांची गरज.
किती आहे? हा असतो.
असं का दिसतंय मला कळत नाही.
हो देण्याच्या प्रयत्नात पहिलं मी लेफ्टी असाय, नंतर राईटी.
असं का दिसतंय तुमच्याकडे?
खाता खोलला कुंदनने, स्वतःचा खाता खोलला.
आडवा कर बघ.
उद्या विचारले कोणीतरी सिद्धिविनायक स्पर्धेत नक्की रन मारलेले तरी किती सांगू बरा. एक धाव तर झालो, दुसऱ्या धावेत सुद्धा दोन धाव.
दोन चेंडूचा खेळ बाकी. अजून एक चेंडूचा खेळ बाकी. कुंदन या चेंडूवरती षटकाराची अपेक्षा असा. कुंदन नुसतं षटकार मारणार नाही, ते बक्षीस लावता लागतात, नंतर षटकार मारता. ह्या वैशिष्ट्य कुंदनचा. कुंदन भाऊ भाऊ तोटे आणि कुंदन आपण आपला संघ या स्पर्धेत उतरवला त्याबद्दल सिद्धिविनायक स्पोर्ट मित्रमंडळाच्या वतीने आपला मनपूर्वक आभार आणि पुढच्या वाटचालीसाठी आपणास खूप खूप.
इकडे जा इकडे. जरा बाईक.